शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज वीस सप्टेंबर, वार शनिवार, दुपारची वेळ झाली शेतकरी मित्रांनो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातील शेतकरी बांधवासाठी आज दिवसभराचे वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. मित्रांनो, आजचे ताजे कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी एक पेपरची बातमी, सद्यस्थितीला राज्यभराचा आढावा थोडक्यात सांगतो. मित्रांनो, राज्यात जवळपास कांदा शंभर रुपयापासून तर जास्तीत जास्त बावीसशेपर्यंत वेगवेगळ्या बाजार समितीत चालू आहे. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये गुरुवारी तारीख अठरा कांद्याला किमान शंभर ते कमाल बावीसशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. कांद्याला लासलगावमध्ये किमान पाचशे ते कमाल सतराशे आणि सर्वसाधारण अकराशे पंच्याहत्तर रुपये. सोलापूरमध्ये किमान शंभर ते कमाल बावीसशे आणि सर्वसाधारण अकराशे रुपये. नाशिकमध्ये किमान दोनशे ते कमाल चौदाशे पन्नास आणि सर्वसाधारण आठशे पन्नास रुपये. धाराशिवमध्ये किमान अकराशे ते कमाल पंधराशे तर सर्वसाधारण तेराशे रुपये. नागपूरमध्ये किमान एक हजार ते कमाल सोळाशे तर सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये. छत्रपती संभाजीनगरमध्ये किमान चारशे ते कमाल बाराशे आणि सर्वसाधारण आठशे रुपये प्रति क्विंटल सध्या दर मिळताना दिसत आहे. राज्यात वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये दर चढउतार होताना दिसत आहे. काही बाजार समितीमध्ये कांद्याला बऱ्यापैकी बाजारभाव मिळताना दिसत आहे, तर काही बाजार समितीमध्ये अजूनसुद्धा शेतकऱ्यांना अपेक्षित एवढा दर कांद्याला मिळताना दिसत नाही. वस्तुस्थिती राज्याची आहे. मित्रांनो, आजचा जर विचार केला तर आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर अकोला येथे एकशे बहात्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर आज सत्तावीसशे चौदा क्विंटल कांद्याची आवक होऊन या ठिकाणी बाराशे पन्नास रुपये हा दर जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. त्यानंतर कराड येथे हलवा जातीचा कांदा एकशे तेवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे रुपयाचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडूज लाल कांदा साठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयाचा भाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला तीन हजार पाचशे बासष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला सोळाशे रुपयापर्यंतचा भाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा बारा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयाचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे मोशी लोकल कांदा सातशे एकवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा दर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मंगळवेढा येथे लोकल कांदा दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे दहा रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती येवला उन्हाळी कांदा चार हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अकराशे एक्क्याण्णव रुपयाचा भाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा दोन हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एक हजार रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळी कांदा पाच हजार आठशे साठ क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे ऐंशी रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, चांदवड येथे उन्हाळी कांदा सात हजार पाचशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बाराशे बावन्नचा भाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा दहा हजार आठशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे तेवीस रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा येथे उन्हाळी कांदा तीन हजार नऊशे एकाहत्तर रुपयापर्यंत न तीन हजार नऊशे एकाहत्तर क्विंटल आवक होऊन बाराशे पन्नासचा भाव जास्तीत जास्त बघायला मिळत आहे. तर भुसावळ येथे उन्हाळी कांदा बावीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एक हजार मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.